याच्यावर संपूर्ण ह्या ठिकाणी माहिती बघायची. तर जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतात त्यांनी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वांग्याबद्दल विचार केला तर मेन सर्वात आहेत जाती, त्यानंतर आहेत खत व्यवस्थापन, पीक संरक्षण, म्हणजेच आपण जे फवारणी करतो ते पण आज आपल्याला ह्या ठिकाणी बघायचे, कीड रोग व्यवस्थापन, हे सर्व मुद्दे आपल्याला या ठिकाणी स्टेप वाईज ह्या ठिकाणी आपल्याला बघायचे. तर काही शेतकरी वांगे लागवड करण्याच्या मूडमध्ये असतील किंवा वांगे लागवड करायच्या तयारीत असतील तर काही शेतकरी असे आहेत की बियाणं घेऊन यायचं, आपल्या शेतामध्ये तयार करायचं आणि लागवड करायची पुन्हा. काही शेतकरी असे आहेत की ते रोपवाटिकातून घेऊन येऊन त्याची लागवड करतात. जस्तेचे शेतकऱ्यांच्या प्रमाणे जस्तेचे शेतकरी जस्तेच्या उद्देशानुसार जस्तेच्या लागवडीनुसार जस्तेचे शेतकरी लागवड करतात रोपाची. तर आपल्याला त्या ठिकाणी ह्या ठिकाणी आपल्याला जाती बघायच्या. तर असे काही खूप आपल्याला वांगे लागवडसाठी खूप काही त्याला जास्त मेहनत किंवा कष्ट लागणार नाही. विचार केला तर बाजारभावामध्ये सध्याच्या पिरियडमध्ये आपल्याला वांगे लागवडला तर आपल्याला या ठिकाणी वांगी लागवड करते वेळेस आपल्याला खूप काही कमी भाव भेटत आहे. सध्याच्या पिरियडला जर विचार केला तर चाळीस रुपये किलो याप्रमाणे वांगे चालू आहे. तर एप्रिल महिन्यामध्ये कोणता भाजीपाला लावावं त्याविषयी आपण आज ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओमध्ये विचार केला तर आपण ह्या ठिकाणी जातीची निवड कोणती करायची ह्या ठिकाणी बघायचे. प्रामुख्याने त्या त्या परिसरात ग्राहकांची मागणी तसंच बाजारपेठेची मागणी हमखास असते ती लागवड केली जाते. तर त्यावर कोणती कीड येतात काही नाही हे त्या शेतकऱ्यांना त्यासाठी आज आपण व्हिडिओ बनवत आहे. तर जातीमध्ये विचार केला तर मांजरी गोटा ही एक जात आहे, कृष्णा आहे, फुले हरिता आहे, फुले अर्जुन आहे, ह्या महत्त्वाच्या चार जाती आपण या ठिकाणी काढलेल्या आहेत. तर त्यामध्ये मांजरी गोटामध्ये जर विचार केला, फळ मध्यम ते मोठ्या आकाराचे, गोल, जांभळट गुलाबी रंगाचे, त्यावर पांढरे पट्टे असताना फळाचा देठाचा काटेरी असतात. ही जात चवीला रुचकूर वापरली जाते आणि ही हॉटेलमध्ये मांजरी गोटा जास्त प्रमाणात चालते, तर चांगली जात आहे. तर ह्याचा जर विचार केला अडीचशे ते तीनशे क्विंटल उत्पन्न होतं. तर ह्या ठिकाणी कृष्णा जात बघूया आपण. संकरित जात असून झाडे कटक असतात, फळाचा आकार अंडाकृती असते, रंग आकर्षक असतात, जांभळा रंगामध्ये असतात आणि सरासरी उत्पन्नाचा जर विचार केला चारशे ते पाच सा साडेचारशे प्रति क्विंटल उत्पन्न होते त्याच्यात. तर फुले हरिता, फळे मोठ्या आकाराची ही जात असते. फळाचा रंग फिकट हिरवा आणि सरासरी उत्पन्न जर विचार केला दोनशे ते चारशे क्विंटल ह्या ठिकाणी आपलं उत्पन्न होते. फुले अर्जुन संकरित जात आहे. फळे मध्यम आकाराची, फळाचा हिरवा रंग तसंच पांढरे पट्टे असतात. काटेरी वांगी आहे. ही जात खरीप व उन्हाळी हंगामासाठी जास्त लागवड केली जाते. साडेचारशे क्विंटल याचं उत्पन्नाची ही केलेली आहे. फुले अर्जुन ही जात चांगली आहे, उत्पन्नाला देखील चांगली आहे आणि उन्हाळी लागवडीसाठी चांगली आहे. आता आपल्याला ह्या ठिकाणी हवामान कसं असलं पाहिजे ह्या ठिकाणी आपल्याला बघायचे. हवामानाचा जर विचार केला या पिकाला कोरडे आणि थंड हवामान चांगलं मानवते. त्यानंतर ढगाळ हवामान आणि एक सारखा सूर्यप्रकाश त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे. त्यानंतर हवामानास कीड रोगाचा फारसा प्रादुर्भाव आढळत नाही. तेरा ते एकवीस अंश सेल्सिअस तापमान असणारं आपल्याला त्या ठिकाणी हवामान लागतो जमिनीला किंवा वांग्याला. त्यानंतर जमीन कशी असावी, चांगला निचरा असणारी, मध्यम ते भारी काळी कसर असणारी, त्यानंतर नदीच्या काठाला गाळपाटलाची जमीन असलेली आपल्याला चांगली मानवते. आणि हवामानाचा जर विचार केला तर वांग्याची लागवड कधी करावी यामध्ये जर हे मुद्दा बघायला गेलो आपण, महाराष्ट्रात हवामान तिन्ही ऋतूमध्ये त्याची लागवड केली जाते. पावसाळा आहे, हिवाळा आहे आणि उन्हाळा पण आहे. म्हणजे खरीप आहे, रब्बी आहे आणि उन्हाळी, या तिन्ही ऋतूमध्ये वांग्याची लागवड केली जाते. तर त्यामध्ये कधी केले जाते हे जे आपण ह्या ठिकाणी बघूया. तर जून जुलैच्या खरीपमध्ये जूनच्या दुसऱ्या आठवड्यात रोपाची लागवड करावी. त्यानंतर आहे जुलै ऑगस्टमध्ये लागवड करावी. रब्बीमध्ये विचार केला जुलै ते ऑगस्टमध्ये आणि हिवाळ्यामध्ये जर विचार केला सप्टेंबरमध्ये लागवड करावी आणि उन्हाळ्यामध्ये जर विचार केला तर जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात त्याची लागवड करावी. तर बियाण्याचे प्रमाण जर विचार केला चारशे ते पाचशे ग्राम बी पुरेसे होते. जास्त वाढणाऱ्या किंवा संकरित जातीसाठी एकशे वीस ते दीडशे ग्राम बियाणे पुरेसे होते. रोपवाटिकातून शक्यतो बियाणे घ्या. खत व्यवस्थापनाचा जर विचार केला जमिनीमध्ये दीडशे नत्राचं प्रमाण असलं पाहिजे, पन्नास पन्नास हे त्याचं प्रमाण आहे. तर एन पी केबद्दल आपण खताबद्दल देखील त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. त्यानंतर कीड बघूया आपण. तुडतुडा आहे, मावा आहे किडीमध्ये, तुडतुडा आहे, मावा आहे, पांढरी माशी आहे, कोळी आहे, शेंडा व फळे पोखरणारी अळी देखील आहे. रोगामध्ये जर विचार केला आता किडीमध्ये काय काय आले, तुडतुडा आहे, मावा आहे, पांढरी माशी आहे, कोळी आहे आणि शेंडा पोखरणारी अळी पण आहे, फळे पोखरणारी अळी पण आहे. तर त्या शेंडा पोखरणारी अळी आणि त्यानंतर फळ पोखरणारी अळीसाठी आपण रिकमेंडेशन प्रोडक्ट म्हणून लार्वी फिनिश हे प्रोडक्ट एकदम उत्पन्न आहे. बिलकुल अळी येणार नाही, बिलकुल वांग्यामध्ये अळी राहणार नाही, शंभर टक्के रिझल्ट असणारं अळीसाठी प्रोडक्ट आहे. तर हे तुमचा तुडतुडा आहे, मावा आहे, पांढरी माशी आहे, कोळी आहे, शेंडा पोखरणारे आहे, फळ पोखरणारे आहे, सर्व पिकाला काम करणारं हे एकच औषध वापरायचे, दुसरं कोणतं औषध वापरायचं नाही. दुकानात गेल्यानंतर तुम्हाला फळ पोखरणाऱ्या अळीसाठी वेगळं औषध दिलं जातो, मावा तुडतुड्यासाठी वेगळं जातो. हे सर्व काम या एका औषधामध्ये केलं जातं. चला तर रोगामध्ये विचार केला, विषाणूजन्य रोग आहे, पूर्णगच्छ रोग आहे, मर रोग आहे. पूर्णगच्छ हे सर्वात महत्त्वाचा रोग आहे, त्याच्यासाठी आपल्याला त्याची फवारणी करून घ्यायची. तर फवारणीबद्दल आपल्याला त्या ठिकाणी वेगळा एक व्हिडिओ आपण टाकत आहे संध्याकाळी, तर सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघत चला. पुण्या जिल्ह्यातून व्हिडिओ केलाय, व्हिडिओ टाकलाय, त्या जिल्ह्यामार्फत तुम्हाला कोण्या जिल्ह्यातून तुम्ही बघत आहे त्याचा एक मॅसेज करत चला, फोन करत चला. माझा नंबर आहे शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी झिरो सहा. कोणत्या पण पिकाबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, मला कॉन्टॅक्ट करत चला. कोणती जात लावायची, काय करायचे, आपण सर्व ते व्हिडिओ कॉलवर किंवा कॉलिंगवर आपण चर्चा करत चलू. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करायला विसरू नका.